नमस्कार मित्रांनो, Anil Mote vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे आज आपण balumama ला admapur kholapur मध्ये चाललेलो आहे. तर आपली सुंदरी घेऊन आमची मामी आहेत, आमचा मामा पुढे गेलेला आहे, माझी मुलं, माझी बायको, आम्ही सर्वजण balumama चाललो होतो. ह्या व्हिडिओमध्ये नक्कीच बघा, आज balumamaचं दर्शन आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवणार आहेत.
balumamaच्या दरबारामध्ये आपण आलेलो आहे. balumamaचं देवालय admapur इथे आपण दर्शनासाठी balumamaच्या आलेलो आहे. रात्रीच आलो होतो, उशीर आल्यामुळे आपण सकाळी आलो दर्शनासाठी आणि रात्री उशीर झालता येईल आपल्याला जरा. मग गर्दी आज सोमवार असून सुद्धा गर्दी भरपूर आहे, मंदिरामध्ये गर्दी भरपूर आहे. सध्या तिकडं दर्शन सध्या बंद आहे, या टायमाला दर्शन बंद आहे. दर्शन बंद असल्यामुळे आतमध्ये काही मोबाईल अलाउड नसल्यामुळे दिसून येत नाहीत. तरी जेवढ्या पोहोचून बाहेरचं लोक तुम्हाला ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून, नक्कीच दाखवतो. साईडला बघा आपले घोडा, हत्ती, छोटासा हत्ती आहे, आपली मेंढी माऊली बी आहे इकडे. आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघा तुम्ही नक्कीच. आपण admapur छत्री balumama admapur क्षेत्र इकडे पोचलेलो आहे दर्शनासाठी. मुख्यद्वार आहे, पण आरती चालू होणार आहे थोड्या वेळात, त्यामुळे सगळं बंद आहे आता सध्या दर्शन. लाईन भरपूर लागलेली आहे आणि पूर्ण इथलं काम आहे ना पूर्ण एकदम चांगल्या प्रकारे असं केलेलं आहे. इथं तुळशीचं वृंदावन आहे साईडला, आपले ती आणि मेंढी माऊली या साईडला आहे. दोन्ही साईडला घोडे, हत्ती आहे दोन्ही साईडला. इकडे घोडा नाही, एकच घोडा आहे आणि हत्ती आहे या साईडला खूप असं. आणि इकडे झाडा, पिंपळा झाड आहे बघा, इथनं हे केलेलं आहे. कोणाला जर नवस बोलायचं असेल ते असे साईडनं पैसे लावत असतात. असंही चांगल्या प्रकारचं मस्त असं आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतो नक्कीच. बाहेर बघा नक्कीच. दर्शनासाठी आम्ही आमची मामा मामी, आमचा मुलगा, मग आमची मंडळी इकडे आहे, आमचा मुलगा इथे आहे, आमचा मामा मामी तिकडे आहेत. आम्ही एवढे जण आमच्या आपली सुंदरीला घेऊन म्हणजेच ऑटोला घेऊन देवाला काल निघालेलो होतो. आज balumama निघालेलो आहे. इथून आपलं दर्शन पुढचं इथला आपला हा व्हिडिओ ब्लॉग कंप्लीट झाल्यानंतर पुढच्या आपण व्हिडिओमध्ये नक्की जाणार आहे. आपल्या महालक्ष्मी kholapurला जाणार आहे. इथून दर्शन झाल्यानंतर तिथलंही तुम्हाला दर्शन नक्कीच घडवणार आहे. तत्पूर्व या balumama admapur क्षेत्र येथील तुम्हाला हे आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आढावा घ्यायचाच आहे.
गर्दी खूप आहे, लाईन सध्या बंद आहे दर्शनाची. आणि इकडे दत्ताचं मंदिर आहे बघा, दत्ताचं मंदिर आहे. लांबूनच तुम्हाला दर्शन दाखवतो दत्ताच्या मंदिराचं. इकडं पूजा चालू म्हणजे सकाळची करतात ना ते आहे, दत्ताचं मंदिर आहे. तयारी चालू आहे. सकाळची काकड आरती असते ना 5 वाजताची, आम्ही आलेलो आहे 4:45 वाजले आता, अजून 15 मिनिटानं तयारी चालू आहे. पुजारी आहे तिकडे, काकड आरती चालू आहे. बघा, जेवढा आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवता येईल तेवढं मी दाखवलेलं आहे. बघा, balumama क्षेत्र admapur, balumamaच्या मंदिरामध्ये आपण आलेलो आहे आदमापूरला. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तर नमस्कार मित्रांनो, आपण balumamaच्या मंदिरात आलेलो आहे. तर balumamaची आरती चालू झालेली आहे. तर आरती आपण म्हणूया. जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व जय जय. धनगर कुलाचा उद्धार झाला, अवतरले संत अकोळ गावाला. बालपणी त्याने चमत्कार केला, बस्तीचे दर्शन भोजन थाळीला. जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व जय जय. मेंढ्या राखी तो उन्हातानात, मुख्या प्राणावर अपार प्रीत. नीतीने वागावे कमी नाही होत, उन्मत्तनाला मामा शासन करीत. जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व जय जय. गोसावी रूपात देवदूत आले, मामांचे त्याने सत्व पाहिले. अवघड विहिरीचे पाणी पाजता, आशीर्वाद देऊनी प्रसन्न होता. जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व जय जय. दीन दुबळ्यांना मामा रक्षितो, निपुत्रिकला मामा संतान देतो. कन्या रोगाला औषध होती, भंडाऱ्याचा महिमा वर्णावा किती. जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व जय जय. पृथ्वी तलावावर मामाची सत्ता, देती वचन आपुल्या भक्ता. admapur छत्री समाधी घेता, स्वप्नी दर्शन भक्तांना देता.
जय जय व जय जय व जय balumama व श्री balumama, आरती व वाळू तुझ कैवल्य धामा, जय जय व. नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. चॅनलला आपल्या जर नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.